मला वाटतं की एक सामान्य माणूस म्हणून, कारण या समाजाशी आपण एक्सपोजच नाही आहोत. ओके, तर मला हा जो प्रश्न आहे चित्रपटाच्या संदर्भात जर म्हणायचा झाला तर आपल्या चित्रपटकर्त्यांना हा प्रश्नच पडला नाही असं मला आत्तापर्यंतचं यांचं जे चित्रण आहे ते बघताना वाटतं. त्याचं कारण असं आहे की सिनेमाला तयार होऊन किंवा सिनेमा हे माध्यम निर्माण होऊन आता 127 वर्ष झाली आहेत आणि त्यात भारतीय सिनेमाला 100हून अधिक वर्ष झाली. परंतु जर आत्ता मी जेव्हा विचार करतो, जेव्हा मी लिस्ट आउट करतो की या समाजावर किंवा या समाजाचं अत्यंत संवेदनशीलपणे चित्रण कोणी केलंय का, तर ते अत्यंत नगण्य असं मला उत्तर येतं. आता हा सिनेमा तयार करणारे कोण आहेत? जसं भाषेच्या संदर्भात किंवा साहित्याच्या संदर्भात बोललं जातं की ही हायरार्की आहे की तो किंवा ती हे तयार केलं ह्यांच्यासाठी विशेषणच नाही किंवा संबोधन नाही, तसंच मला वाटतं की सिनेमाचं पण झालेलं आहे आणि सिनेमात हे चित्रण अत्यंत नगण्य प्रमाणावर झाले आणि आधी तर नव्हतंच. म्हणजे अगदी मोगले आझम सारखा सिनेमा असेल किंवा त्यावेळेचे जे काय ऐतिहासिक चित्रपट असतील त्याच्यामध्ये एक किन्नर असतो किंवा त्याच्या राजा हा जनानखान्यामध्ये, तर त्याच्या व्यतिरिक्त आपण या समाजाचं चित्रण तिथे बघितलं नव्हतं. अर्थात LGBTQ बद्दल आपण नंतर येऊ, कारण आता सध्याच्या काही काळामध्ये म्हणजे 70 मध्ये जेव्हा समांतर चित्रपट झाला तेव्हा बदनाम वस्तीसारखा एक सिनेमा आला होता, परंतु तोही 70 साली. त्याच्यानंतर काही प्रयत्न झालेत, पण ते LGBTQ वरचे प्रश्न मांडणारे सिनेमे आहेत. या समाजाचा जो प्रश्न आहे ते मांडणारे सिनेमे आपल्याकडे निर्माण झाले नाहीत. आणि ते का नाही झाले? कारण आपण त्यांच्या प्रश्नांना म्हणजे जे बनवणारे आहेत, अर्थातच ही जी एक बनवणारी निर्माता दिग्दर्शक ही जी एक कम्युनिटी आहे, ही कम्युनिटी एका मर्यादेतच काम करणारी आहे. म्हणजे आता आपण बघतोय अगदीच ढोबळ आपल्या इथलं उदाहरण झालं तर नागराज मंजुळेंनी फॅन्ड्री सारखा सिनेमा केला, तर हे त्या समाजातून आलेल्या व्यक्ती आहेत आणि आता त्यांना त्यांच्या समाजाचं चित्रण करायचंय म्हणून हे आपल्याला एक 10-15 वर्षात दिसतंय. मला वाटतं की ही माणसं ज्या प्रश्नांना भिडतायत त्यांच्यातूनच जर अशा पद्धतीचे दिग्दर्शक आले तर हे प्रश्न मांडले जातील. हे मांडलेच गेले नाही त्याचं कारण मला हे वाटतं. आणि आता हळूहळू आपण त्याच्याकडे त्या उदाहरणांकडे सुद्धा येऊ की मगाशी एक जी बोलत होती माधुरी आणि माधुरीची जी मुलगी होती, तर त्यांची जी काही प्रेमकथा वगैरे आहे, तर आता ह्या ज्या लव्ह स्टोरीज आहेत ना त्या चंदीगड करे आशिकी सारख्या सिनेमात यायला लागल्यात. पण हे अगदीच एक मोजकं उदाहरण झालं की त्यांच्या लव्ह स्टोरीज आणि त्या सुद्धा कमर्शियल सेटअपमध्ये असणाऱ्या. तर अशा पद्धतीचं जे चित्रीकरण आहे हे करण्यासाठी जी सेन्सिबिलिटी आहे ही त्या माणसांकडे, ही त्या दिग्दर्शकांकडे, लेखकांकडे पाहिजे. आता हा जो लेखक आहे तो पुण्याचाच आहे, तुषार परांजपे. त्याला मी जेव्हा विचारलं की चंदीगड करे आशिकी हे तुमच्या डोक्यात कधी आलं, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही अशा व्यक्तींना भेटलो त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. त्यांच्या ज्या काय भावना आहेत, प्रेमभावना आम्ही समजून घेतल्या आणि मग ही कथा मी लिहिली. तर याचा अर्थ आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागणार आहे, त्यांच्या प्रश्नांपर्यंत आपल्याला पोहोचायला लागणार आहे. आणि आपण अगदी बिचकतोच, म्हणजे अगदी सामान्य माणसं आपण, तू जसं ते तिसरं काही येईल का आपल्या डोक्यात त्या आउट ऑफ बॉक्स, तसंच माझ्याही मनात किंवा दिग्दर्शकांच्या किंवा लेखकांच्या मनात येत नाही. सुदैवाने साहित्यात म्हणजे गवस सरांनी साहित्यात लिहिले, परंतु पुन्हा साहित्याची एक चौकट असते, भाषेची मर्यादा असते जी सिनेमांना नसते. सिनेमा हा अधिक प्रभावी आहे. जसं दिशाने सांगितलं की प्रभाव आहे, म्हणजे अगदी रोमॅन्टिसिझमचा पण प्रभाव सिनेमातूनच पडतो की मी कोणावर आणि कशा पद्धतीने प्रपोज करावं. मग दिल चाहता है मधला आमिर खान मला दिसतो आणि प्रीती झिंटाला तो कसा प्रपोज करतोय आणि मग तसंच मी करावं का? परंतु या माणसांकडे कसं पाहावं, या व्यक्तींकडे आपण आदराने पाहावं की नाही, हे अजूनही आलेलं नाही आहे असं मला वाटतं.
चित्रपटांमध्ये की जो अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचं माध्यम आहे की ज्याचा इम्पॅक्ट हा इतका खोलवर असतो, अशा आपल्या सगळ्या केवळ मराठीच नव्हे ओव्हरऑल भारतीय सिनेमांमध्ये किती प्रमाणामध्ये कशा प्रकारचं चित्रण तृतीयपंथीयांचं किंवा ओव्हरऑल या सगळ्या स्पेक्ट्रमचं झालेलं आहे असं तुम्हाला वाटतं?
मला त्याच प्रश्नाकडे यायचं होतं, कारण जरा ओघ भलतीकडे जात होता आणि आपण माध्यमात कसं चित्रण झालंय त्या विषयावर आपल्याला बोलायचंय, ते किती सेन्सिटिव्हली झालंय किंवा नाही. कारण मी मगाशी जसं म्हटलं की सुरुवातीच्या काळातलं एक उदाहरण दिलं मी मोगले आझमचं, त्यानंतर मला वाटतं की मी स्वतः जेव्हा सिनेमा किंवा आपल्या माझ्या पिढीतल्या ज्यांनी बघायला सुरुवात केली असेल त्यांनी कुवारा बाप मधलं सज गई गली मेरी अम्मा, हा ते सजन कोठे पे, हे जे गाणं ऐकलं सगळ्यांनी, आणि मग त्याच्यात एक इमेज, म्हणजे मी सुद्धा माझी पण इमेज हीच निर्माण झाली की ही लोक असं कुठेतरी जन्माला आलं मूल की तिथे जाऊन डान्स करतात, तिथे पैसे मागतात, अशा पद्धतीचं. आणि नंतरचा मला एक सिनेमा आठवतो म्हणजे अमर अकबर अँथनी, ज्याच्यातलं खूप फेमस गाणं आहे तय्यब अली प्यार का दुश्मन हाय हाय, आणि मग त्याच्यात ते जे हे आहेत पारपंथी आहेत, तर ते कशा पद्धतीने ट्रीट करतात त्या मुकरीला. तर मला असं वाटतं की फार तुरळक आणि एक प्रकारे फार विनोदी चित्रण किंवा त्या तृतीयपंथीला किंवा त्या पारलिंगी माणसाला विलन दाखवणं, जसं यांनी फार राईटली सांगितलं महाराणीसारखं जे उदाहरण आहे, सदाशिव अमरापूरकरांना त्याच्यासाठी अवॉर्ड वगैरे पण मिळालं, त्यांनी फार उत्तम पद्धतीने ते हे केलं. पण एक प्रकारे ही जी व्यक्ती आहे ही खलनायक आहे किंवा ह्याचा उपयोग फक्त आपल्या दिग्दर्शकांनी विनोद निर्माण करण्यासाठी केलाय, त्याच्याकडे माणूस म्हणून बघणं किंवा आपल्यातलं एक आहे ह्या पद्धतीने बघण्याचं जे हे होतं ते फार कमी होतं. त्यानंतर काही काळाने एक रमेश मोरेंचा जो सिनेमा होता आम्ही का तिसरे, ज्याच्यात प्रश्नच आहे, त्याच्यात तुम्ही पण काम केलंय.
अरे
हो. आणि अतुल आगलावे होता ज्यांनी त्याच्यात काम केलं होतं, बबलूचं काम केलं होतं. मला वाटतं की त्या सिनेमात, अर्थात तो काही बिग बजेट सिनेमा नव्हता, तो खूप पुढे आला नाही, खरं अलका कुबलांनी त्याची निर्मिती केली होती, नाहीये.
तो आता युट्यूबला पण अलाउड नाही बघ.
तर तेच तर त्या सिनेमात मला असं वाटतं की पहिल्यांदी आत्ता कालपासून मी या लोकांच्या ज्या व्यथा ऐकतोय की घरात मारलं जातं, बेदम मारलं जातं, बॅटनी मारले त्याला आणि त्याला घराच्या बाहेर जायला बंदी केली आणि मग तो स्वतः तिथे जाऊन हे करतो, म्हणजे कम्युनिटी जॉईन करतो. तर अतुल आणि मी, म्हणजे अतुल आगलावे हा त्याच्यातला जो प्रमुख कलावंत होता, त्याने आणि मी या प्रकारचा रिसर्च केला. नंतर आम्ही गुरु नानक कॉलेजमध्ये मी शिकवत होतो, तर गुरु तेग बहादूर नगरमध्ये ही कम्युनिटी होती आणि मग तिथे जाऊन ना आम्ही खूप रिसर्च केला की हे नक्की काय होतं, कारण तो सुद्धा एक सामान्य माणूस आहे, तो पुरुष आहे, पण त्याला हा अभिनय करायचा होता आणि याच्यासाठी त्यांनी रिसर्च केला. आणि तुम्हाला एक सांगतो, त्या सिनेमात ना एक शेवटी एक प्रसंग आहे जी हे मागितली जाते, त्याला दीक्षा दिली जाते, तर ती देण्याचा जो प्रसंग आहे तेव्हा त्या, मला वाटतं हे खूपच बोलतायत पुढे,
तुम्ही थोडंसं शांत राहिला तर प्लीज बरं होईल.
आपण जरा आमचं ऐका ना, मग नंतर तुमचंही आम्ही ऐकू जरूर. ओके, मराठी नाही समझ रहा है.
त्या राजस्थानवर
ओके ओके ओके, हा हा
जे कोणी शेजारी बसले त्यांचं का ते करा प्लीज.
हा हा. सो हा जो शेवटचा जो ह्याचा प्रसंग आहे, त्यावेळेला अतुलनी मला सांगितलं की बाकी सगळे या पंथातली लोक होती, तर त्याच्यापैकी एकीने त्याच्या कानात सांगितलं की हा तू अभिनय करतोयस हे लक्षात ठेव, नाही तर म्हणजे ती जी संवेदनशीलता आहे या माणसांमधली ही त्याला तिथे जाणवली की ही लोक त्याला सांगतात की तुला आमच्यासारखं जगणं येऊ नये, म्हणजे आम्ही जे काही पेन किंवा आमच्या ज्या वेदना आहेत त्या तुझ्या नशिबी येऊ नयेत. मला वाटतं की तो एक सिनेमा हा फार प्रॉमिनंटली पुढे आला. जोगवाचं यांनी उदाहरण घेतलं, परंतु जोगवा आणि नटरंग हे दोन्ही सिनेमे मला वाटतं की त्याच्यात ट्रान्सजेंडर हा विषयच नाहीये. इव्हन नटरंगमध्ये सुद्धा तो पुरुष आहे, त्याचं लग्न झालंय, त्याला मुलं आहेत आणि त्याला नाचाची भूमिका करायला लागल्यामुळे समाज त्याच्याकडे कसा पाहतोय हे चित्रण आलंय. तर त्याच्यामुळे हे दोन मराठीतले मला सांगता येतील. हिंदीत अर्थातच एक महाराणीचं जे आपण सडकमधली महाराणी आहे किंवा संघर्षमध्ये आशुतोष राणांनी एक जी भूमिका केली ती विलनची भूमिका आहे. तर अशा पद्धतीचं चित्रण केलं गेलंय. त्याच्यानंतर मगाशी मी जो चंदीगड करे आशिकी हा एक फार प्रॉमिनंट विषय वाटतो मला आणि एका कमर्शियल सेटअपमध्ये तो केलेला आहे. म्हणजे आयुष्यमान खुराना आणि वाणी कपूर जेव्हा अशा पद्धतीचं काम करतात तेव्हा या समाजाला आपण स्वीकारतोय हे कुठेतरी आपण निर्देश करतोय असं मला वाटतं.
सेक्शुअलिटी हा आपल्याकडे इतका टॅबू आहे, मग तो सिनेमा असेल, साहित्य असेल, कुठलं असेल, त्याच्याविषयी बोलणं म्हणजे काहीतरी अयो राम पाप असं काहीतरी कार्यक्रम होतो सगळा, म्हणजे ब्लास्फेमी होते काहीतरी, अशा प्रकारची गोष्ट आहे. तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता याच मुद्द्याला जोडून?
हा, मुळातच हा आपल्यावर झालेल्या संस्कारांचा भाग आहे असं मला वाटतं. किंवा जेव्हा आपण गे किंवा लेस्बियन हे शब्द जरी उच्चारले तरी सुद्धा बिचकतो. जसं ही म्हणाली की लोकांना बघून बिचकतो, त्याचप्रमाणे हे शब्द घरात. आणि मी थोडंसं माध्यमांच्या जरा रेफरन्समध्ये बोलतो की काल सुप्रियाताईंनी जेव्हा सांगितलं की आपल्याकडे अशा पद्धतीचं चित्रण उंबरठामध्ये पहिल्यांदा झालं होतं, की त्यांनी सूचकपणे ते दाखवलं होतं, परंतु तो विषय त्यांनी मांडला होता कारण तो स्त्रियांच्या संदर्भात अतिशय महत्वाचा होता. मला वाटतं की त्याच्यानंतर असे प्रयत्न आपल्याकडे फार झाले नाहीत. आणि करण जोहरचे खरंच आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी कल हो ना हो मध्ये कांताबाई हे एक व्यक्तिरेखा त्यांनी आणली आणि मग आपण सामान्य लोक किंवा जे अज्ञानी आहेत या बाबतीतले ते कसे बघतात त्यांच्याकडे त्यांनी पाहण्याचा विचार केला. आणि अलका, तू म्हणालीस की रिजनल ह्याच्यामध्ये पत्रकारितेमध्ये थोडीशी असंवेदनशीलता दिसते. माझं जे निरीक्षण आहे रिजनल सिनेमाबद्दलचं ते अगदी उलट आहे. मला वाटतं की हिंदीमध्ये फार संवेदनशीलपणे बघितलं गेलं नाहीये, पण हो, पण तरी सुद्धा नाही नाही मी हिंदी
हिंदी पण रिजनलच भाषा आहे, राष्ट्रीय नाही.
<laughs> अगदी अगदी.
नाही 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 आपण मग मी भाषा माझी बदलतो की मी बॉलिवूड म्हणतो. मग शक्यतो मी बॉलिवूड म्हणत नाही, परंतु हिंदी व्यावसायिक सिनेमा, या हिंदी व्यावसायिक सिनेमातलं चित्रण आणि रिजनल मधलं चित्रण, तर मला रिजनल मधलं चित्रण अधिक संवेदनशील वाटतं.
<laughs>
आणि त्याच्यातला अतिशय महत्वाचा जो दिग्दर्शक आहे ऋतुपर्ण घोष यांनी तर म्हणजे स्त्रियांचं द्वंद्व त्यांनी मांडलंच, पण त्याच्यानंतर तो स्वतः जो ट्रान्सजेंडर होता आणि त्यांनी त्याच्यावर म्हणजे आता इथे ऑपरेशन वगैरे म्हणून नाही, परंतु त्यांनी ते करून घेतलं, त्यांनी ट्रान्सप्लांट सर्जरी केली.
हो, अगदी. हम्म.
आणि मला वाटतं की तो एकमेव दिग्दर्शक आहे भारतातला किंवा जगातला असावा की आपण जे जगतोय ते आपल्या माध्यमातून, आपण ज्या माध्यमात काम करतो त्याच्यातून मांडण्याचं करेज, धैर्य असणारा.
हम्म, हम्म.
कारण आपल्याकडे बरेचसे दिग्दर्शक ढोंगी असतात. सर जसं म्हणाले की आपण पेरिफेरीवर राहूनच फक्त चित्रण करतो,
Sameer is different.
हम्म.
हा, तर त्यामुळे मला ऋतुपर्णचं हे कौतुक वाटतं की त्यांनी आरेक्ती प्रेमावर गल्पो सारखा चित्रपट केला की ज्याच्यामध्ये तो जसा आहे त्याचं चित्रण त्यांनी केलं आणि त्याच्यानंतरचा चित्रंगदा हा त्याचा शेवटचा सिनेमा होता.
हम्म.
तर या दोन्ही चित्रपटांमध्ये त्याचं जे ट्रान्सजेंडर आहे असणं आहे ते त्यांनी स्वतःच्या माध्यमातून त्यांनी ते मांडलं. तसंच मला कर्नाटकमधलं हरिकथा प्रसंगे ह्या अनन्या कासारवल्लीचं उदाहरण देता येईल, किंवा नुकताच जो अत्यंत पॉप्युलर झाला होता सुपर डिलक्स या सिनेमाचं उदाहरण देता येईल की त्याच्यात विजय सेतुपती हा अत्यंत तिथला पॉप्युलर नट आहे आणि त्यांनी ट्रान्सजेंडरचं काम केलं होतं.
हम्म.
तर मला वाटतं की ही लोक सगळी दिग्दर्शक याच्याकडे संवेदनशीलपणे पाहतायत. किंवा मगाशी श्रीरंग रंगांचा उल्लेख झाला की जे कशिश नावाचा फेस्टिवल करतात, आणि मला सांगायला खरंच हे वाटतं की जेव्हा कशिश होतो मुंबईमध्ये, मी एक चित्रपट प्रेमी म्हणून तिथे जातो आणि तिथे कम्युनिटीचीच सगळी माणसं असतात.
म्हणजे आपल्यासारखे ज्यांना कुतूहल आहे किंवा फेस्टिवलला आम्ही जातो असं अभिमानाने सांगणारी माणसं तिथे वळत नाहीत, तर त्यांनी तिथे वळलं पाहिजे. म्हणजे अलका, तू जे आव्हान केलंस तर ते आव्हान मला माध्यम म्हणजे सिनेमा प्रेमींना पण करावंसं वाटेल की तुम्ही सुद्धा त्या मुद्द्यांकडे त्याच्याकडे संवेदनशीलपणे पहा आणि तरच आपण एकत्रपणे काहीतरी मांडू शकू. कारण सिनेमा शेवटी माणसांच्या गोष्टी मांडतोय, तो स्त्री पुरुष हे जेंडर पाहत नाही. तसंच मला वाटतं की माणसांच्या गोष्टी, या माणसांच्या गोष्टी आपण त्याच्यातून मांडूया.